नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. मंडळी, संक्रांतीसाठी अनेक तिळगुळाचे पदार्थ केले जातात. तर असाच एक तिळगुळाचा गोड पदार्थ म्हणजे तिळगुळाच्या पोळ्या कशा करायच्या ते पाहू. मंडळी, थंडीची चाहूल लागल्यावर शरीरास ऊर्जा देणारे अनेक पदार्थ केले जातात, जसे तिळाचे लाडू, तिळाच्या वड्या, डिंकाचे लाडू, मेथ्याचे लाडू. अशा पौष्टिक पदार्थांच्या सेवनाने शरीरास आवश्यक असणारी प्रथिने, खनिजे व ऊर्जा मिळते. 2 वाट्या बिना पॉलिशचे तीळ निवडून खमंग भाजून घ्यायचे. बिना पॉलिशच्या तिळामध्ये खमंगपणा जास्त असतो. जसजसे तीळ आपण भाजत जाऊ तसतसे ते छान फुलून येतात. मंडळी, तिळातील कॅल्शियममुळे हाडे बळकट होतात. मंडळी, तिळाच्या सेवनाने पाचनक्रिया सुधारते, कोलेस्ट्रॉल कमी होते, रक्तातील साखर नियंत्रणात राहते. तसेच तिळाचे सेवन केसांसाठी व त्वचेसाठी उत्तम आहे, कारण तिळामध्ये फायबर, प्रथिने, खनिजे, हेल्दी फॅट आणि अँटीऑक्सिडंटचे प्रमाण मुबलक असल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढून आपले आरोग्य सुधारते. आता हे भाजलेले तीळ एका ताटात काढून घ्यायचे. एक वाटी शेंगदाणे निवडून घ्यायचे. आता त्याच गरम असलेल्या कढईमध्ये शेंगदाणे घालून खमंग खरपूस भाजून घ्यायचे. मंडळी, शेंगदाण्यातील फायबर आणि प्रथिनांमुळे पचनक्रिया सुधारून वजन कमी होण्यास मदत होते. गूळ शेंगदाण्याच्या सेवनाने हाडे मजबूत होतात. तसेच रक्तातील साखर नियंत्रणात राहून रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. साधारण 3 ते 3.5 वाटी होईल एवढा गूळ चिरून घ्यायचा आहे. गुळामध्ये लोहाचे प्रमाण जास्त असल्याने रक्ताची कमतरता दूर होऊन हेमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. गुळाच्या सेवनाने रोगप्रतिकारशक्ती वाढून शरीरास लागणारी ऊर्जा मिळते. पाचनक्रिया सुधारून वजन कमी होण्यास मदत होते. तसेच अशक्तपणा दूर होण्यास मदत होते. गूळ चिरून झाला आहे. भाजलेल्या शेंगदाण्याची साले काढून झाली आहेत. आता मिक्सर जारमध्ये थोडे थोडे करून तीळ, शेंगदाणे आणि गूळ घालायचे. थोडी वेलची पावडर घालायची. आता हे मिश्रण मिक्सरवर बारीक वाटून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व शेंगदाणे, तीळ, गुळाचे मिश्रण मिक्सरवर वाटून तिळगुळ पोळीचे सारण करून घ्यायचे. गुळ पोळीचे सारण तयार आहे. तीळ पोळीच्या आवरणासाठी नेहमीप्रमाणे 2 वाटी कणिक, अर्धी वाटी मैदा, पाव चमचा मीठ घालून आवश्यकतानुसार पाणी घालून कणिक सैलसर मळावी. कणिक जेवढी छान मळून घेऊ तेवढे पोळीचे सारण बाहेर येत नाही.
आता हे कणिक छान मळून झाले आहे. मळून झालेल्या कणकेवर एक पळी तेल घालून आणि 2-3 चमचे पाणी घालून अर्धा तास झाकून मुरण्यासाठी ठेवावी. अर्धा तासानंतर ते झाकून ठेवलेली कणिक पुन्हा एकदा छान मळून घ्यायची. असे केल्याने कणकेस छान तार येते. कणिक छान मुलायम मळून झाली आहे. आता एक कणकेचा छोटा उंडा घेऊन त्याची वाटी करून त्याच्या दुप्पट तिळगुळाचे सारण या उंड्यामध्ये भरून घ्यायचे. आता ही कणकेची पारी सर्व बाजूने बंद करून घ्यायची. आता हा गोल केलेला उंडा हातावर थपथपून चपटा करून घ्यायचा. मंडळी, मी तुम्हाला आठवण करू इच्छिते की तुम्ही माझ्या चॅनलला प्रथम व्हिजिट करत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. आता हा सारण भरलेला उंडा हलक्या हाताने पातळसर लाटून घ्यायचा. मंडळी, तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी पाहावयास आवडतील हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. पहा मंडळी, या पोळीमध्ये अगदी काठापर्यंत सारण पसरले आहे. तसेच तिळगुळाची पोळी छान पातळ लाटून झाली आहे. ही तिळगुळाची पोळी जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, अशी छान लाटली गेली आहे. तसेच या पोळीची पारी न फुटता त्यात भरलेले तिळगुळाचे सारण बाहेर येता पोळी छान लाटली गेली आहे आणि या पोळीमध्ये तिळगुळाचे सारण अगदी काठोकाठ पसरले आहे. आता ही तिळगुळाची पोळी गरम तव्यावर टाकून दोन्ही बाजूने खरपूस खमंग भाजून घ्यायची. तिळगुळाची पोळी भाजताना वरून साजूक तूप सोडून पोळी भाजावी. दोन्ही बाजूने तूप सोडून पोळी खमंग भाजून झाली आहे. अशाप्रमाणे सर्व तिळगुळाच्या पोळ्या करून घ्यायच्या. पहा मंडळी, तिळगुळाची पोळी किती छान फुगून आली आहे. संक्रांत स्पेशल तिळगुळाच्या पोळ्या तयार आहेत. मंडळी, तुम्हाला तिळगुळाच्या पोळीची रेसिपी आवडली का? रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या येणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील.
मंडळी, अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी पुन्हा भेटू. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.